नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बागेवाडी बाळूमामा भंडारा यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र बागेवाडी तालुका जत येथील जागृत श्री संत सद्गुरू बाळूमामा देवस्थानचा महाभंडारा व वार्षिक यात्रा उत्सव दिनांक एकोणतीस व तीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलाय. यात्रेत श्री रायलिंगेश्वर संस्थान मठ उमदी ककमरीचे श्री गुरुलिंग जंगम स्वामीजी, बालगाव आश्रमचे डॉक्टर अमृतानंद महास्वामी, चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या उपस्थितीत राहणार आहे. बागेवाडी येथील श्री संत बाळूमामा यात्रेचे हे अठरावे वर्ष आहे. गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट एकादशी दिवशी सायंकाळी सात वाजता आरती, फराळ वाटप व रात्री आठ वाजता हरिभक्तपरायण श्री नवनाथ महाराज वाळे खिंडीकर यांचे कीर्तन होणार आहे. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे. सकाळी सात वाजता अभिषेक व आरती, सकाळी आठ वाजता योगाचार्य श्री बसवराज माळी जत यांच्या हस्ते रुद्राभिषेक व होमविधी, सकाळी दहा वाजता श्री संत बागडे बाबा चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण श्री तुकाराम बाबा महाराज यांचे काल्याचे कीर्तन, दुपारी बारा वाजता पुष्पवृष्टी, दुपारी साडेबारा वाजल्यापासून महाप्रसाद, पालखी उत्सव व पालखी भेटी हा यात्रेच्या कार्यक्रमाच्या मुख्य आकर्षणाचा विषय आहे. दुपारी दोन वाजता पालखी सोहळा, ग्रामप्रदक्षिणा प्रारंभ, दुपारी तीन वाजता पालखी भेट सोहळा, दुपारी चार वाजता देवाचे पुजारी श्री बसवराज अलगूर महाराज यांची शस्त्रपूजा, वालू घेडाम व खेळ व भाकणूक, सायंकाळी पाच वाजता मान्यवरांच्या हस्ते महापूजा, महाआरती तसेच सत्कार असे यात्रेचे स्वरूप आहे. यात्रेपूर्वी श्री क्षेत्र आदमापूर येथील मुख्य मंदिरात पूजा विधी करून श्री संत बाळूमामा यांची पालखीतील मूर्ती आणण्यात आली आहे. ज्येष्ठ पत्रकार श्रीकृष्ण पाटील, दिनराज वाघमारे, बसवराज अलगूर महाराज व श्री संभाजी साळे महाराज यांनी विधिवत ही मूर्ती आणली आहे. यात्रेसाठी शे-, थेट श्री क्षेत्र आदमापूर येथून ज्योत आणली जाते. गावातील तरुण कार्यकर्ते ही ज्योत आणतात. श्री बाळूमामा भाविक भक्तांनी अगत्य उपस्थित राहावे अशी विनंती समस्त भक्तमंडळ बागेवाडी ग्रामस्थ यांच्या वतीनं संयोजक श्री दिनराज सोपान वाघमारे व श्री श्रीकृष्ण शंकरराव पाटील यांनी केली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.